अजित पवार यांच्याबद्दल त्यांच्या भावानी जे वक्तव्य बोललं ते सध्या सर्वत्रच viral होत आहे. सर्वात अगोदर अजित पवारला पुतण्यानी विरोध केला, मग भाऊ आणि आता वहिनी दादा दोघांनीही विरोध केला. अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे पवार कुटुंबातील कारण की आता सध्या अजित पवारांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांनी अजितदादाच्या भूमिकेला विरोध केला. यामध्ये अजित पवारांच्या वहिनी देखील लोकांना सांगताना म्हटल्या, आपल्याला शरद पवार साहेबांना विजयी करायचा आहे आणि हे सांगून शरद पवारांना पाठिंबा दिला. सर्वात अगोदर अजित पवारचे पुतणे युगेंद्र पवार यांनी अजितदादा भाजपमध्ये जाताच त्यांच्या विरोधात भूमिका घेतली. बारामतीमधील काठेवाडी येथे श्रीनिवास पवार आणि त्यांच्या पत्नी शर्मिला पवार यांनी गावकऱ्याशी बोलताना म्हटले, या लोकसभेला आपल्याला काही टोकाचे निर्णय घ्यावे लागतील. या वेळीची सर्वांनाच भान राहील. या गावातील सर्व लोक एका कुटुंबाचा भाग आहे. यामध्ये आपण कोणाला विरोध करायचा नाही. घर म्हणलं की भांड्याला भांडं लागतंच. या अगोदर बारामतीच्या पवार कुटुंबामध्ये असं कधी घडलं नाही आणि हे फक्त भाजपच्या कारस्थानामुळे घडतंय. सर्वांना माहितीच आहे, राष्ट्रवादीची ओळख फक्त शरद पवार साहेबांमुळेच आहे. पुढे शर्मिला पवार म्हटल्या, शरद पवार साहेब आपल्या बारामतीसाठी खूप काही करून गेले. आता हे लोकांनी ठरवायचं आहे, आपल्या कुटुंबामधील मुख्य कार्यकर्ता कोण आणि कुटुंबाला कोण सांभाळतो. त्यामुळे लोकांनी या विचाराची भान ठेवायला हवी. आपल्याच गावामध्ये येऊन दुसरी लोक फूट पाडण्याचा प्रयत्न करताय. अजित पवार जर शरद पवारांबरोबर थोड्या दिवस टिकून राहिले असते तर पुढचे वर्ष त्यांचीच होती. वय झाल्यानंतर माझा लहाना भाऊ अजित पवार काका शरद पवारच्या पक्षाला सोडून गेला. याच्यासारखा नालायक माणूस मी पाहिला नाही. पुढे श्रीनिवास पवार म्हणाले, गावकऱ्यांनो तुम्ही तरी आपल्या साहेबांना साथ द्या, ज्यांनी आपल्याला पहिल्यापासून आपल्या गावाला साथ दिली. फक्त बाहेरची लोक येतात आणि आपल्यात फूट पाडतात. माझ्या भावाला तेवढी अक्कल आली नाही आणि तो वेगळा झाला.
म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही. कारण अं, माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे. त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. म्हणजे जसं शर्मिला.